नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत कढीपत्ता खाण्याचे काय काय फायदे आहेत. तर त्या अगोदर जे लोक आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच विशेष माहिती आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर कढीपत्ता खाण्याचे काय काय फायदे आहेत? तर दैनंदिन जीवनात आपण वावरत असताना अनेक भाज्यांमध्ये आपण कढीपत्त्याचा वापर करतो. ते टाकण्याचे कारण काय, त्याचे काय काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कढीपत्ता खाण्याचा पहिला फायदा असा आहे की जे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण आहे ते कमी करण्याचे काम कढीपत्ता करते. त्यानंतर जे आपलं वजन आहे, जे आपलं वाढलेलं वजन आहे ते नियंत्रणात ठेवण्याचं काम कढीपत्ता करते. त्यानंतर आपल्या शरीरातील जे साखरेचं प्रमाण आहे, जे ब्लड शुगर आहे ते नियंत्रणात ठेवण्याचं काम देखील कढीपत्ता करते. तर अशा प्रकारे कढीपत्ता खाण्याचे खूप फायदे आहेत. तर आपण अनेक भाज्यांमध्ये कढीपत्ताचा समावेश करायला पाहिजे. तर अशा प्रकारे कढीपत्ता खाण्याचे फायदे होते. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच.